ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी मी आमदार साहेब तुम्ही यायच्या अगोदर एक तासभर साधारणपणे या ठिकाणी उपस्थित होतो आणि या ठिकाणी उपस्थित राहत असताना लोकांची मानसिकता त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर पाठीमागच्या काळाचं इलेक्शन आणि आत्ताच्या इलेक्शनमध्ये लोक दोन्हींमध्ये खूप वेगळ्या पद्धतीनं विचार करतायत. कारण पाठीमागचं इलेक्शन कसं होतं किंवा काय झालं याच्याहीपेक्षा आज आमदार साहेबांनी केलेल्या कामाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पाठीमागं उभे राहणार आहेत अशा पद्धतीचा मनोदय त्या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळते. मी आज 4-8 दिवस बघतोय की प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं कामाची उद्घाटनं होत आहेत आणि त्या ठिकाणी लोक मग त्या गावातले पुढारी कुठे आहेत हा विचार लोक करत नाहीत. लोक आमच्या भागातला विकास होतोय आणि तो आमदार साहेबांच्या पाठीमागे माध्यमातून होतोय. आज तुम्ही लोकांनी सांगितलं की श्रीराम मंदिराला बऱ्याच वर्षानंतर योग आला आणि त्या ठिकाणी 10.5 लाख रुपये किंवा 10 लक्ष रुपये आमदार साहेबांनी सभामंडपाच्या करता दिले. ही सुरुवात आहे. तुम्ही थोडंसं लेट मागायला सुरुवात केली असं माझं त्या ठिकाणी मत आहे, कारण आता आचारसंहिता कधीही लागू शकते. इलेक्शनचा आज प्रचार सुरू झाला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आता खरं बघितलं तर लोकांनी मागण्याचे दिवस संपलेत. लोकांना जेवढं द्यायचं तेवढं आमदार साहेबांनी त्या ठिकाणी भरभरून दिलेले आहे. आज मितीला लोकांनी आमदार साहेबांना द्यायचे आणि त्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, कारण पाठीमागे शिरोलीलाच कार्यक्रम होता मंगेशजी, त्यावेळी बँकेच्या नाही मला वाटतं ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये आमदार साहेब आपली चर्चा झाली होती. त्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं की शासनाने वीज बिलं त्या ठिकाणी पंपांना माफ केलीत. ती वीज बिलं माफ करण्यापासून जे आज आपण जर सगळ्या सुविधा बघितल्या तर लोकंसुद्धा थक्क व्हायला, म्हणजे इलेक्शन पुरता हा जुमला आहे की काय असं लोकांचं मत, परंतु ते हळूहळू लोकांच्या खात्यावर प्रत्यक्षात पैसे यायला लागले. लोक जुमला कशाचा म्हणतात, लोकांनी फक्त जुमला हे विरोधक त्या ठिकाणी म्हणतायत की जुमला आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये तुम्ही जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 4,500 रुपयापर्यंतची रक्कम जवळपास 3,000 तर आलेत, परंतु पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा 2 महिन्यांचे पैसे त्या ठिकाणी कालच अजितदादा पवारांनी सांगितलं की 2 महिन्यांचे पैसे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून त्या ठिकाणी त्या बहिणींना त्या ठिकाणी मिळणार आहेत. दूध उत्पादकांना पाठीमागच्या 2-3 दिवसामध्ये प्रत्येक दूध उत्पादकाला 2-2 म्हणजे 1 महिन्याचं अनुदान त्या ठिकाणी खात्यावर जमा झाले. आपल्या सुद्धा संस्थांना जवळपास माहिती मी घेतली तर प्रत्येक दूध उत्पादकाला त्या ठिकाणी 5 रुपयाप्रमाणे अनुदान जमा झाले आणि भविष्यकाळामध्ये 7 रुपयापर्यंत ते अनुदान होतं. मग शेवटी मतदान नेमकं कुणाला करायचं, जे देतंय त्याला करायचं की न देणाऱ्यांना नुसतं त्याच्यावर टीका करणाऱ्याला द्यायचं, हे आपण ठरवण्याची गरज आहे. आज प्रत्येक ठिकाणी आपण विकास कामांचे उद्घाटन करत असताना किंवा बघत असताना आज आपण बघतोय की अगदी कोट्यावधी रुपयांचा निधी जो की या पाठीमागच्या काळात कधीही आपण सुद्धा एवढ्या मोठमोठ्या रकमांची उद्घाटन एका वेळी कधीही केलेली नव्हती. आणि मग अशा पद्धतीनं जर एक दिशादर्शक अशा पद्धतीचा नेता आपल्याला लाभला असेल आणि त्याच्या पाठीमागं उभं राहायला आपलं नेमकं जातंय काय, काही लोकांचे संभ्रम आहेत.
तुम्ही शिरोली आणि सुलतानपूर या दोन्ही गावांची तफावत त्या ठिकाणी पप्पू शेठ सांगितली की शिरोली मंगेशजींनी सांगितली की शिरोली सुलतानपूरला एवढी कामं झाली, शिरोली वंचित राहिली. शिरोली वंचित राहिली, त्यांना मोठमोठे म्हणजे आमदारकी खासदारकी लढवायची होती म्हणून ती वंचित राहिली, परंतु कामं द्यायला ती विसरले. आणि अशाच पद्धतीचे सगळे नेतेगण एकत्रित होऊन तुला का मला असंच होणार आहे भविष्य काळामध्ये. तुला का मला म्हणता म्हणता आमदारकी पुन्हा एकदा माननीय अतुलजी बेनके यांच्या गळ्यात पडणारे ही 2 महिन्यानंतर ज्यावेळी इलेक्शनचा निकाल लागेल त्यावेळी ह्या शिरोलीच्या व्यासपीठावर मी बोललो हे लक्षात ठेवा. आणि आपल्या सगळ्यांना, कारण शिरोली आणि सुलतानपूर ही त्यांना मी सांगितलं की ही मंगरूळ जसं माझं गाव आहे तसं मूळ गाव माझं हे, त्याच्यामुळं मी दोन्ही गावांच्या वतीनं म्हणजे शिरोली सुलतानपूर असेल पप्पू शेठ बरोबर ना, तर दोन्ही गावांना मी माझ्या गावाला ज्या पद्धती माझं गाव म्हणण्यापेक्षा आपल्या गावांना एकत्रितरित्या आपल्याला सामोरं जात असताना ज्या पद्धतीनं आपण इथून पाठीमागच्या काही इलेक्शन हा अपवाद सोडला तर तुम्ही सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे राहणारी ही गाव आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे उभं राहत असताना 75% मतदान हे कुणी समोर कोण उमेदवार आहेत आणि काय हे न बघता अतुलजी बेनके यांच्या घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून त्या ठिकाणी आपल्याला 75% मतदान करायचं अशा पद्धतीचं आव्हान आपल्याला करतो. कामं आज झाली त्याच्याहीपेक्षा आपल्याला कामाचा झंझावात भविष्यकाळामध्ये अधिक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळेल अशा पद्धतीची खात्री या ठिकाणी देतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.